पुढे जातोय. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृतिदिन आहे. शेकडो शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर आज आपल्याला बघायला मिळतील. उद्धव ठाकरे सहपरिवार अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर दाखल होणार आहेत. आज अनेक खरं तर शिवसैनिकांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जीवन प्रवासावर प्रकाश उलगडून दाखवणारे कलादालन सुद्धा आजच्या दिवशी त्याचंही उद्घाटन होणार आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा आज 13वा स्मृतिदिन. शेकडो शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर आज दाखल होतील आणि यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे सहपरिवार सुद्धा अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर दाखल होणार आहेत. दरवर्षीप्रमाणे आपण बघतो अनेक जे शिवसैनिक आहेत आजच्या दिवशी शेकडोंच्या संख्येनं त्यांची उपस्थिती असते शिवतीर्थावर. आजच्या दिवशी सुद्धा आपल्याला तीच उपस्थिती बघायला मिळेल. शेकडो शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंना शिवतीर्थावर येणार आहेत. उद्धव ठाकरे यांची सुद्धा उपस्थिती असेल. सहपरिवार दरवर्षी ते येतात. आजच्या दिवशी सुद्धा अभिवादन करण्यासाठी ते शिवतीर्थावर दाखल होतील. आज बाळासाहेब ठाकरे यांचा 13वा स्मृती दिन आणि त्याच निमित्तानं आपल्याला शिवसैनिकांची गर्दी बघायला मिळेल. आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश,
नक्कीच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आज 13वा स्मृतिदिन आणि आजच्या मोठ्या प्रमाणात दादर येथे जे शिवसैनिक आहेत ते त्यांचे जे स्मृतीस्थळ आहे म्हणजे शिवाजी पार्क येथे तिथे मोठ्या प्रमाणात सकाळपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर त्यांचे सुपुत्र म्हणजे ठाकरेंच्या सेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचा संपूर्ण जो परिवार आहे तो देखील शिवाजी पार्क येथे जवळपास 9-9:30च्या सुमारास येईल आणि अनेक जे हजारो शिवसैनिक असतात ते महाराष्ट्रभरातून देखील येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर जो रिगल सिनेमा येथे जो बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आहे तिथे देखील अनेक जे शिवसैनिक आहेत बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यासाठी आज जाणार असल्याचे आपल्याला माहिती आहे. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील मीरा भाईंदरला जे कलादालन स्थापन करणार आहेत तिथे देखील जाणार आहेत. त्यामुळे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आज मुंबईच्या दिशेने येतील. दादर असेल, रिगल सिनेमा येथे असलेलं शिवाजी बाळासाहेब ठाकरेंचा जो पुतळा असेल त्याला अभिवादन करतील.
नक्कीच नक्कीच पद्मेश, खरं तर आज शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती आपल्याला शिवतीर्थावर बघायला मिळेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.